तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आईच्या दूध वाढीसाठी आईने आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करावा हे बघणार आहोत. पहिला पदार्थ म्हणजे मेथी. मेथी ही नवजात आईसाठी उत्तम ठरते. स्तनपान वाढवण्यासाठी अर्थात आईला दूध येण्यासाठी उपाय म्हणून तुम्ही तुमच्या आहारात मेथीचा उपयोग करून घेऊ शकतात. आईचे दूध वाढविण्यासाठी मेथी हा उत्तम पदार्थ मानला जातो. मात्र याचे प्रमाण योग्य असायला हवे, कारण मेथी ही रक्तातील साखरेचे प्रमाणही कमी करते, त्यामुळे पोट बिघडण्याची देखील शक्यता असते. गरोदरपणानंतर या गोष्टीची काळजी घेत योग्य प्रमाणात तुम्ही मेथीचा वापर करावा. रोज सकाळी मेथीचे पाणी एक ग्लास प्यायल्यास तुम्हाला याचा फायदा मिळू शकतो. मोड आलेले मेथीचे दाणे यासाठी अधिक फायदेशीर ठरतात. चवीला हे कडवट असले तरीही स्तनातील दूध वाढवण्यास यामुळे मदत होते. दुसरे आहे ते म्हणजे जिरे. जिरे देखील दूध वाढविण्यासाठी नवजात आईला उपयोगी ठरते. जिऱ्याच्या पाण्याचे सेवन केल्याने आईच्या स्तनाग्रातील दूध वाढण्यास मदत होते आणि बाळासाठी दूध येण्यासाठी उपाय म्हणून हा सोपा उपाय आहे. मात्र याचेही प्रमाण तुम्हाला माहिती असायला हवे. जिऱ्यामध्ये लोह आणि आवश्यक मिनरल्स आढळतात, त्याचा फायदा स्तनपान देणाऱ्या महिलांना नक्कीच होतो. याशिवाय जिऱ्यामुळे पोटही साफ राहते आणि पचनही सुधारते. त्यामुळे स्तनपान देणाऱ्या महिलांना बाळाला दूध देताना काही त्रास होत नाही. आईला गॅस्ट्रिक त्रास असतील तर दूध पिणाऱ्या बाळालाही असे त्रास होतात, त्यामुळे जिऱ्याचे सेवन यासाठी चांगले मानण्यात येते. एक चमचा जिरेपूड आणि साखर मिक्स करा आणि हे मिश्रण गरम दुधात मिक्स करून रात्री झोपण्यापूर्वी प्या. जिरे भाजा आणि त्याची पूड करून घ्या. ही पूड तुम्ही आमटी, डाळ अथवा कढी, रस्सा भाजीमध्ये वापरा आणि खा. ताक, रायते यामध्ये जिऱ्याची पूड घाला आणि खा. बाळासाठी दूध येण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. शतावरी. शतावरी ही एक औषधी वनस्पती आहे, हे सर्वांना माहितीच आहे. शतावरी हे बाळाला दूध पाजणाऱ्या आईसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. बाळासाठी दूध येण्यासाठी उपाय तुम्ही शोधत असाल तर तुम्ही तुमच्या आहारात शतावरीचा समावेश करून घ्यायला हवा. एक चमचा शतावरी पावडर सकाळ संध्याकाळ दुधामध्ये मिक्स करून प्यायल्याने दूध वाढीसाठी नक्कीच याचा फायदा होतो. बडीशोप. स्तनपान करणाऱ्या महिलांनी रोज बडीशेप खावी. दूध कमी येत असेल अथवा बाळाला दुधाचा पुरवठा नीट होत नसेल आणि बाळ उपाशी राहते असे वाटत असेल तर तुम्ही बडीशेप खाणे फायद्याचे ठरते. ओवा. ओवा हा पोटाच्या त्रासासाठी नेहमी चांगला ठरतो. तसाच ओवा हा दूध वाढीसाठी देखील नक्कीच मदत करतो. इतकंच नाही तर बाळाची शी होण्यासाठीही याची मदत होते. लसूण. लसूण हा आईच्या दूध वाढीसाठी एक प्रेरक म्हणून काम करते. तसेच एका संशोधनानुसार लसूण खाल्लेल्या महिलांनी आपल्या बाळांना अधिक काळ स्तनपान केले आहे. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये तुम्ही लसणाचा समावेश नक्कीच करून घ्यावा, जेणेकरून स्तनातील ग्रंथीमध्ये दूध वाढण्यास मदत होईल.
कच्ची पपई. कच्ची पपई याच्या सेवनामुळे शरीरामध्ये ऑक्सिटोसिनचे उत्पादन वाढते आणि त्यामुळे स्तनातील दूध वाढण्यास मदत होते. त्यामुळे नवजात बाळाच्या आईने कच्च्या पपईचे सेवन करणे फायदेशीर ठरते. रताळी. तर एका मध्यम आकाराच्या रताळ्यामध्ये साधारणतः चार ग्रॅम इतके फायबर असते. त्यामुळे बाळाची भूक भागविण्यासाठी आणि अंगावरील दुधाचे प्रमाण वाढविण्यासाठी याचा आहारात नक्की उप उपयोग करा. तुळशीची पाने ही अँटीऑक्सिडंटयुक्त असतात. तुळशीच्या पानामधील शीतलता ही अंगावरील दूध वाढविण्यासह बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासही उपयोगी ठरते. त्यामुळे गरम पाण्यात तुळशीची पाने टाकून ते पाणी स्तनपान देणाऱ्या महिलांनी रोज प्यावे. या पानामुळे स्तनपानातील दूध वाढण्यास मदत होते. अंगावरील दूध वाढविण्यासाठी पालक ह्या भाजीचा आपल्या आहारामध्ये नक्की समावेश करा. पालकामुळे शरीरातील लोहाचे प्रमाण वाढते, तसेच यामध्ये कॅल्शियम आणि फॉलिक ॲसिडही खूप असते. पालकाच्या नियमित सेवनाने दूध वाढण्यास फायदा होतो. नवजात बाळाच्या आईने तूप, दूध आणि लोण्याचा आपला आहारात समावेश करा. आईने आपल्या आहारामध्ये पालेभाज्या आणि कडधान्याचा अधिक वापर करावा. बदाम आणि खारीक देखील खावी. नुसते आवडत नसतील तर याची पावडर करून दुधामधून खावी. डाळिंब, सफरचंद आणि टरबूज या फळांचा स्तनदा मातांनी आपल्या आहारामध्ये समावेश करून घ्यावा. आईने आपल्या दूधवाढीसाठी ओट्स म्हणजे ओटमील नक्की घ्यावे व आहारात तिळाचे लाडू, शेवग्याच्या शेंगा अशा सर्व पालेभाज्यांचा समावेश करावा. तुमच्या व तुमच्या बाळाच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.